आज आपल्या लोकसभेच्या निवडणुकीचा एक महत्त्वपूर्ण मतदानाचा टप्पा आज पार पडलेला आहे. आज सायंकाळी 6 वाजता सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. एकदम शांततेत, कुठंही कसलाही अनुचित प्रकार न घडता पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन या सर्वांच्या सतत शांततेत पार पडली आहे. लोकसभेची निवडणूक हे तुमच्या सगळ्यांच्या पाठबळावरती, कुठलाही पदाधिकारी आपल्या सोबत नसताना, कोणतंही राजकीय शक्ती, कोणता आपण सर्वांनी वंचित आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक पार पडली. महिन्यापूर्वी लोकांना आपण निवडणूक लढेल का न लढेल, लढली तर आपण ताकदीन लढू का न लढू, असे अनेक प्रश्न होते. पण तुमच्या सगळ्यांचा प्रामाणिकपणा, तुमच्या सगळ्यांचा अपार कष्ट, मेहनत आणि निस्वार्थपणा याच्या जीवावरती आपण ही निवडणूक 100% पार पडली आहे. 23 मेला आपण 2 लाखाच्या फरकाने ही निवडणूक आपण जिंकणार. तुम्ही म्हणणार असं कसं, ते तसंच आहे. कारण आता सगळे हिशोब करत बसतील, तुम्ही काही कसला हिशोब करत बसू नका, काही डोक्याला टेन्शन घेऊ नका, किती टक्के झालंय, कुठं काय झालं काय नाही, एकदम रिलॅक्स राहायचं. मी कसा रिलॅक्स राहतो तसं तुम्ही रिलॅक्स राहावा. आणि या लोकसभेची निवडणूक ही राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं चर्चेली जाणार आहे, देशामध्ये वेगळ्या पद्धतीनं चर्चेली जाणार आहे. लढणं फार महत्वाचं असतं आणि तो लढाऊपणा तुमच्या सगळ्यांच्यामुळं आपण तो यशस्वी केलाय. सगळ्या राजकीय विश्लेषक, राजकीय तज्ज्ञ, राजकीय नेते सगळे आता चिंताग्रस्त आहेत. नेमकं काय होणार, नेमकं काय होणार, नेमकं काय होणार. उद्या कदाचित पेपरला बातम्या पण येतील की बाबांनो गोपीचंद 3 नंबर आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. 23 मेला मी सगळा हिशोब बघितला. मी रोज माणसात असतो, तुम्हाला माहित आहे. 10 पैकी 8 माणसं आपलंच नाव घेतात. त्यांच्या बूथवरनं गेलेली लोक मतदान सगळी आपल्याला करून आले. मी सांगली शहरामध्ये फिरत होतो, बॅटवाल्याचे आणि कमळवाल्याचे बूथ आणि मतदान आपल्याला, बूथवरचेच प्रमुख.
असं एक धार्मिक ठिकाणी चित्र होतं. आणि सकाळपासून आता 6 वाजेपर्यंत आपले कार्यकर्ते उपाशी तिथं होते, चहा सुद्धा पिले नव्हते, तरी सुद्धा 6 वाजल्यानंतर सुद्धा त्यांना तिथं बूथ सोडू वाटत नव्हता, घरी जाऊ वाटत नव्हतं. म्हणजे ही इतका प्रामाणिकपणा आणि खूप चांगल्या पद्धतीनं मतदान झालंय. जत, कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव, सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका आणि मिरजचा पूर्व भाग खूप सगळ्या लोकांनी हे निवडणूक उचलून धरलेली आहेत. या जिल्ह्यामध्ये सगळ्यात हायेस्ट बूथ असे आहेत की त्या बूथवरती फक्त आणि फक्त कपबसीलाच मतदान आहे आणि असा एकही बूथ नाही की तिथं आपल्याला मतदान नाही. असं खूप चांगलं चित्र जिल्ह्यामध्ये दिसलं आणि निश्चितपणे या जिल्ह्याचं आता राजकारण भयमुक्त झालंय. कोणाला टेन्शन वाटत नाही, कोणाला भीती वाटत नाही, कोण दादागिरी करेल असं वाटत नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला वंचित आघाडीच्या माध्यमातून माननीय बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर आणि खासदार ओवैसी यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुढं जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, ह्या सगळ्या निवडणुका आपल्याला लढायच्या आहेत. उद्या तुम्हाला महानगरपालिकेची तिकीट तुम्हाला मागायला जायला लागणार नाही, तुम्ही चिंता करू नका, सगळी व्यवस्था या वंचित आघाडीच्या माध्यमातून होईल. त्यामुळं परत एकदा मी सांगली जिल्ह्यातील सांगली लोकसभा मतदारसंघातील तमाम वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या युवा मित्रांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या बरोबर तुम्ही इतक्या ताकदीनं राहिला, इतकं पाठबळ दिलं, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. राज्यातून आणि आपल्या जिल्ह्यातून अनेक लोकांनी मला आर्थिक रूपी खूप मदत केली, 5-5 लाखापर्यंत एका एका माणसांनी मदत केलेली आहे आणि त्यांचं सुद्धा आम्ही या आज आभार मानतो. आज ही निवडणूक संपलेली आहे, इथून पुढं आपल्याला या जिल्ह्यामध्ये निकोप वातावरण ठेवायचं आहे. आपलं 6 वाजेपर्यंत हे वैचारिक हेवेदावे होते. आजपासून पुढं कुठलाही पक्ष, कुठल्याही पार्टीवरती आपलं दुश्मनी नाही, वैयक्तिक रोष नाही, कुठलंही खुंडस नाही. आपल्याला सगळ्यांना व्यवस्थितपणे या सांगली जिल्ह्याची उंची वाढवण्याच्या हिशोबानं आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.